नमस्कार मित्रांनो, मी Trading in short या आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलवरती तुमचं स्वागत करतो. मला माझ्या मित्रांनी भरपूर मित्रांनी अशी अपेक्षा केली आणि विन सांगितलं, सुचवलं की तू चार जूनवरती काही व्हिडिओज बनेल बनव, म्हणजेच चार जून रोजी इलेक्शन जो रिझल्ट लागणार आहे त्यासंबंधी एखादा व्हिडिओ बनव बनव एखादी स्ट्रॅटेजी टाक. मी पाठीमागे दोन तीन वर्षांपासून इव्हेंट ट्रेडिंग बघितलेलं आहे, केलेलं आहे व विशेषतः बजेट डे दिवशी मी इव्हेंट ट्रेडिंग करायचो, ऑप्शन बाईंग करायचो. परंतु माझा असा अनुभव आहे की पाठीमागच्या तीन वर्षांपैकी दोन वर्ष म्हणजे दोन हजार एकवीस आणखी बावीस रोजी बजेट दिवस होता, त्या बजेट डे डे दिवशी चांगलं मार्केटने मुवमेंट दिली होती, त्यामुळे चांगला प्रॉफिट झाला होता. परंतु दोन हजार तेवीसच्या बजेट डे दिवशी मार्केटने विशेष अशी मुवमेंट दिली नाही, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये माझा लॉस झाला होता. त्यामुळे मी त्याच दिवशी असं ठरवलं होतं की इव्हेंट डे इव्हेंट डे दिवशी शक्यतो ऑप्शन बाय ट्रेडिंग करायचंच नाही आहे. तरीसुद्धा माझ्या मित्रांनी सांगितल्यानुसार मी एक अभ्यासाच्या हेतूने किंवा तुम्हाला एक स्ट्रॅटेजी माहिती असावी या हेतूने ही स्ट्रॅटेजी सांगत आहे. माझा असं तुम्हाला विनंती आहे की तुम्ही ही स्ट्रॅटेजी बघा, चेक करा, त्यावरती अभ्यास करा व त्यानंतरच ती फॉलो करा. तुम्ही फक्त मी सांगतोय म्हणून किंवा कुणीही सांगो ती स्ट्रॅटेजी ब्लाइंडलीपणे किंवा अशी फॉलो करू नका. तुम्ही तुमचा अभ्यास करा, तुमच्या सिनियर सल्लागारांना विचारा आणखी त्यानंतरच ती स्ट्रॅटेजी फॉलो करा. चला तर मग पाहूयात चार जून रोजी आपण कोणता ट्रेड घेणं अपेक्षित आहे किंवा मी जर ट्रेड करणार असेल तर कोणता ट्रेड घेईन, आणखी त्याची एंट्री कुठे असेल, त्याचा स्टॉप लॉस कुठे मी फॉलो करीन, तसेच त्याचं टार्गेट काय असेल, या सर्वांसंबंधी आपण पुढील व्हिडिओ चार्ट पाहत आपण त्याची माहिती करून घेऊयात.
मित्रांनो, आता आपण निफ्टी फायनान्स या इंडेक्सचा स्पॉट चार्ट पाहत आहे. या चार्टवरती आपण पाच मिनिटाच्या कॅन्डलस्टिकवरती जाऊयात. मी जी तुम्हाला स्ट्रॅटेजी सांगत आहे साधी सिंपल स्ट्रॅटेजी आहे. चार तारखेला म्हणजे मंगळवारी लोकसभेचा रिझल्ट येणं अपेक्षित आहे. आणखी या दिवशी मार्केटला खूप मोठी मुवमेंट मिळाली तर ही स्ट्रॅटेजी वर्क करत आहे व किंवा वर्क करेल. त्यासाठी आपण काय करणं अपेक्षित आहे की मंगळवारी आहे फिन निफ्टी म्हणजे निफ्टी फायनान्स या इंडेक्सची एक्सपायरी, त्या दिवशीचा आपण निफ्टी फायनान्समध्ये ट्रेडिंग करणं अपेक्षित आहे किंवा जास्तीत जास्त दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी bank nifty या इंडेक्सची एक्सपायरी आहे, मग आपण bank nifty किंवा निफ्टी या दोन्हीपैकी एका इंडेक्सला ट्रेडिंग करणं अपेक्षित आहे. मी ट्रेडिंग क करण्यासाठी फिन निफ्टी या इंडेक्सला प प्राधान्य देईन. तर या वेळेला आपण उद्या म्हणजे सोमवारी सर्वसाधारण तीन वाजून वीस किंवा पंचवीस मिनिटांनी तीस तीन वाजून वीस किंवा पंचवीस मिनिटांनी जर हा स्टॉ चार्ट जर हा स्पॉट प्राइस जिथे ट्रेडिंग करत असेल तिथे आपण त्या स्पॉट प्राइसचे ॲट the मनीचे पुट आणखी कॉल एकाच वेळी बाय करून ठेवायचे आहेत, होल्डिंग करून ठेवायचे आहेत.
कारण की उद्या होल्डिंग केले केल्यानंतर आपण परवा दिवशी मार्केटला मिळणारी मुवमेंट कॅच करू शकतो. त्यासाठी आपण काय करणं अपेक्षित आहे की समजा आपण, मी एक उदाहरण म्हणून सांगतो, आज समजा सोमवार आहे आणि आता तीन वाजून वीस मिनिटं झालेली आहेत, आणखी असं आपण गृहीत धरूयात की एकवीस हजार सातशे सत्तावीसला फिन निफ्टीचा स्टॉक स्पॉट प्राईज आता ट्रेडिंग करत आहे. अशा वेळेला फिन निफ्टीचा पन्नास पन्नास पॉईंट पॉईंटने सी आणखी पी चे लॉट किंवा ऑप्शन सेल किंवा बायसाठी उपलब्ध असतात. अशा वेळेला आपण एकवीस हजार सातशे सत्तावीसला स्पॉट प्राईस जर ट्रेड करत असेल तर आपण एकवीस हजार सातशे किंवा त्याच्या पुढची स्पॉट प्राईस एकवीस हजार सातशे पन्नासचा मात्र एकाच कुठल्याही एकवीस हजार सातशेचा कॉल पुट किंवा एकवीस हजार सातशे पन्नासचा कॉल पुट बाय करून ठेवणं अपेक्षित आहे. दोन्ही एकाच स्पॉट प्राईसचे कॉल आणखी पुट आपण बाय करायचे आहेत. यानंतर आपण होल्ड करायचं आहे. उद्या संध्याकाळी परवा दिवशी ज्यावेळेला मार्केट ओपन होईल त्यावेळेला जसे जसे रिझल्ट्स डिक्लेअर होत जातील त्यानुसार मार्केटला एक चांगली मुवमेंट मिळणं अपेक्षित आहे. कोणत्याही साईडला मुवमेंट मिळू दे, परंतु आपल्याला फायदा होणं अपेक्षित आहे. उदाहरणार्थ जर मार्केट एकवीस हजार सातशे पन्नासहून एकवीस हजार आठशे पन्नास, एकवीस हजार नऊशे, एकवीस हजार नऊशे पन्नास अशी जर वरच्या साईडने मुवमेंट द्यायला लागले तर आपला कॉल वाढत जाऊन पुढची प्राइस कमी होईल, परंतु कॉलला मात्र मोठा फायदा होऊ शकतो. या उलट जर आपण मार्केट जर समजा काही म्हणजे निगेटिव्ह सेंटिमेंट जर तयार झाला मार्केटला तर मार्केट जर समजा खाली यायला लागलं तर पुढची प्राइस वाढत जाते आणखी कॉलची प्राइस कमी होते आणि मिळणारा प्रॉफिट आपल्याला मिळत जातो. तर यासाठी आपण काय करणं अपेक्षित आहे की या दोन्ही स्पॉट प्राइसचे एकाच ॲट the मनीचे म्हणजे एकवीस हजार सातशे किंवा एकवीस हजार सातशे पन्नासचे आज जर आपण करत असतो तर एक्झाम्पल म्हणून आपण सांगतोय उद्या दुपारी सव्वा तीन किंवा एक तीन पंचवीस या तीन पंचवीस तीन वीसच्या दरम्यान मार्केट फिन निफ्टीचे जिथे स्पॉट प्राइस असेल, समजा आता आज एकवीस हजार सातशे पन्नास पंचवीस आहे सत्तावीस आहे, उद्या समजा एकवीस हजार आठशे झाला, एकवीस हजार आठशे अठ्ठावीस झाला, तर अशा वेळेला त्यावेळेनुसार जवळचा स्पॉट प्राइस जो असेल म्हणजे ऑप्शन बाईंग ऑप्शन्स असतील, उदाहरणार्थ एकवीस हजार आठशे पन्नास असेल किंवा एकवीस हजार आठशे असेल. समजा उद्या मार्केट एकवीस हजार नऊशे गेलं तर आपण काय करायचं आहे, एकवीस हजार नऊशेचा कॉल आणखी पुट तीन सव्वा तीन वाजून वीस पंचवीस मिनिटांनी मार्केट जिथं असेल त्याच्या जवळचे ॲट the मनीचे त्याच्या जवळचे ॲट the मनीचे कॉल पुट आपण बाय करायचे आहेत. ही एवढी गोष्ट ध्यानात राहू द्या. मी आज उदाहरण म्हणून एकवीस हजार सातशे सांगितलेलं आहे. कदाचित उद्या मार्केटनं समजा दोनशे पॉईंटची मुवमेंट दिली तर एकवीस हजार नऊशे होईल, तर एकवीस हजार नऊशे. समजा मार्केटने दीडशे पॉईंटची मुवमेंट दिली आणि मार्केट एकवीस हजार आठशे पन्नासला गेलं तर एकवीस हजार आठशे पन्नास. समजा मार्केट असं ऑड फिगरमध्ये असेल एकवीस हजार आठशे सदतीस तरी सुद्धा एक दहा पंधरा पॉईंटचा पुढचा म्हणजे एकवीस हजार आठशे पन्नासचा किंवा एक पंधरा वीस पॉईंटचा पाठीमागचा म्हणजे एकवीस हजार आठशेचा कॉल पुट आपण तीन वाजून पंचवीस मिनिटांनं किंवा एक वीस मिनिटांनी या दरम्यान आपण बाय करून ठेवणं अपेक्षित आहे. त्यानंतर प्रश्न येतो पुढचा की आपण मंगळवारी काय करायचं आहे. मंगळवारी आपण नेहमी लक्षात ठेवायचं एक दहा ते पंधरा टक्केचा स्टॉप लॉस गृहीत धरून चालायचं. जरी समजा कॉल आणखी पुट जर समजा वाढत नसतील आणखी दोन्हीही जर डाऊन व्हायला लागले आणखी दोन्हीमध्ये जर आपल्याला मॅक्झिमम दहा टक्केचा लॉस झाला तर आपण ती पोझिशन कट करायची, दोन्ही पोझिशन कट करायच्या, दोन्ही कॉल पुट विकायचे आणखी आपण शांत बसायचं. त्याच्यानंतर आपण परत ते पोझिशन तयार करायची नाहीये. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणजे काही मित्रांकडून असा अनुभव आला की ते काय करतात, कॉल वाढायला लागले तर पुट विकून टाकतात आणखी फक्त एकच लेग ठेवतात, त्याला लेग असं म्हणतात. मग कॉल ठेवतील आणखी पुट विकून टाकतील. तर असंही करू नका. ज्या वेळेला आपण मार्केट ट्रेडमधून बाहेर पडेल त्यावेळेला दोन्हीही पोझिशन एकाच वेळी कट करायचा प्रयत्न करा. दोन्ही पोझिशन एकाच वेळी कट कराल तर एकतर फायदा होईल किंवा लॉस होईल, पण जर एक पोझिशन अगोदर कट केलीत तर नुकसान होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. तर ही गोष्ट ध्यानात ठेवा. एक ज्या वेळेला आपण चार जूनला ट्रेडिंग करत असू म्हणजे परवा दिवशी ट्रेडिंग करत असू त्यावेळेला हे दोन्ही जे घेतलेले कॉलपुट आहेत ते आपण एकाच वेळी काढणं अपेक्षित आहे. फिन निफ्टीत जर तुम्ही ट्रेडिंग करत असाल तर फिन निफ्टीचे ॲट the मनीचे कॉलपुट एकाच वेळी बाय करा. जर समजा तुम्ही बँक निफ्टीमध्ये प्रायोरिटी दिलीत, बँक निफ्टीला ट्रेडिंग करायचा निर्णय घेतला तर आपण बँक निफ्टीला काय करायचं हे मी तुम्हाला आता सांगून देतो. bank nifty आता सध्या एक उदाहरण म्हणून आपण घेऊया, अठ्ठेचाळीस हजार नऊशे सदुसष्ट बँक निफ्टीचा स्पॉट प्राइसची आता सध्या चालू आहे. आपण एकोणपन्नास हजारचा म्हणजे अठ्ठेचाळीस हजार नऊशे सदुसष्ट म्हणजे एकोणपन्नास हजारला पन्ना सुमारे चाळीस तीस ते चाळीस पॉईंट कमी आहेत. तर मग आपण एकोणपन्नास हजारचा कॉल पुट बाय केला असता जर समजा आज आपल्याला बाय करायचा असेल तर आता आपल्याला उद्या दुपारी तीन वाजून वीस मिनिटांनी जर ही गोष्ट बाय करायची आहे किंवा आपण कॉल पुट बाय करायची असेल तर आपण काय करणं अपेक्षित आहे, तर उद्या दुपारी तीन वाजून वीस पंचवीस मिनिटांनी bank nifty जिथे ट्रेड करत असेल, समजा उद्या bank nifty एकोणपन्नास हजार तीनशे किंवा एकोणपन्नास हजार तीनशे अठ्ठावीस चालू आहे, तर अशा वेळेला बँक निफ्टीचा जो कॉल पुट असतो तो सुमारे शंभर पॉईंटचा असतो, शंभर पॉईंटचा त्या डिफरन्स पडत डिफरन्स असतो. त्यामुळे आपण एकोणपन्नास हजार तीनशे अठ्ठावीस जर मार्केट चालू असेल तर आपण एकोणपन्नास हजार तीनशेचा कॉल पुट एकाच वेळी बाय करून ठेवायचा आहे किंवा एकोणपन्नास हजार चारशेचा कॉल पुट एकाच वेळी बाय करून ठेवायचा आहे. पण ही गोष्ट लक्षात ठेवा की एकाच एकाच स्पॉट प्राइसचे कॉल पुट बाय करायचे आहेत. दुसरी गोष्ट आहे, ज्यावेळेला चार जूनला मार्केट सुरू होईल त्यावेळेला आपण पाहायचं आहे मार्केटची सेंटिमेंट कशी आहे, मार्केट एकाच साईड मुवमेंट देते का. समजा मार्केट एका साईडला मुवमेंट देत नसेल आणि कॉल पुटमध्ये आपल्या दोन्हीमध्ये जर दहा दहा टक्केचा मिळून असा लॉस होत असेल तर दहा टक्केच्या स्टॉप लॉसनं आपण बाहेर पडायचं आहे, पोझिशन कट करून टाकायचं आहे. मी गेल्या वर्षी दोन हजार तेवीसला बजेट डे दिवशी ही चूक केली होती, मी दहा टक्केचा स्टॉप लॉस फॉलो केला नव्हता, त्यामुळे मला मोठं प्रचंड नुकसान झालं होतं. तेच दोन हजार एकवीस आणखी बावीसला दोन बजेट डे दिवशी मला खूप मोठा प्रॉफिट झाला होता. त्याचं सुद्धा कारण हेच होतं की मी स्ट्रॅटेजी फॉलो केली होती, परंतु दोन हजार तेवीसला मी स्ट्रॅटेजी फॉलो केली नव्हती, दहा टक्केचा स्टॉप लॉस हिट झाला तरीसुद्धा मी त्यातून ट्रेडमधून बाहेर पडलो नाही की मला खूप मोठा लॉस सहन करावा लागला होता. तुम्हाला जर हा लॉस सहन करायचा नसेल किंवा तुम्हाला जर हा पश्चातापाची वेळ येऊन द्यायची नसेल तर तुम्ही दहा टक्केचा स्टॉप लॉस वाट पहा. कोणत्याही कोणत्याही नाही, दोन्ही जर मध्ये जर दहा टक्केचा स्टॉप स्टॉ लॉस जर तुम्हाला व्हायला लागला तर ते दोन्ही पोझिशन तुम्हाला कट करायचेच. अशा वेळेला असं होतं सर्वसाधारण की समजा कॉल जर वाढायला लागले किंवा मार्केट जर वरती वरती जायला लागलं तर पुट हे कमी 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 होत जातात, कमी कमी त्यांचा लॉस वाढत जातो, तर कॉलमध्ये प्रॉफिट वाढत जातो. पण जर मार्केट एकाच ठिकाणी राहिलं आणखी मुवमेंट मोठी मिळाली नाही, दुर्दैवानं असं खूप क्वचित होतं. सर्वसाधारण दोन हजार चौदा आणखी दोन हजार एकोणीसच्या वेळेला खूप मोठी मार्केटनं मुवमेंट दिली होती. आपण त्याचा जर अभ्यास केला तर आपल्याला निदर्शनास येतं. तर अशा वेळेला आपण काय करणं अपेक्षित आहे की bank nifty आणखी निफ्टीला जर मोठी मुवमेंट मिळाली नाही तर दोन्ही की पुटमध्ये जर लॉस होत असेल तर दोन्ही पोझिशन आपल्याला एकाच वेळेला कट करणं अपेक्षित आहे. आणखी जर मार्केट एका डिरेक्शननं जायला लागलं तर मग मात्र समजा वाढावं लाग वाढायला लागलं तर कॉल वाढत जाणार आहेत, कॉलमध्ये लॉस होणार नाही पण पुटमध्ये लॉस होईल. अशा वेळेला पुटची पोझिशन कट करू नका. समजा मार्केट पडायला लागलं आणखी जर पुट वाढायला लागले, पुटमध्ये प्रॉफिट होईल, कॉलची पोझिशन कट करू नका. त्यावेळेला दोन्ही पोझिशन तशाच चालू राहू देत. आणखी मार्केटच्या मुवमेंटनुसार आपण ट्रेड पुढे ट्रेलिंग करत जायचं आहे. पण दोन्हीमध्ये मार्केट एकाच ठिकाणी राहिलं, दोन्हीमध्ये जर आपल्याला जर समजा लॉस व्हायला लागला आणि तो दहा टक्केच्या पुढे जायला लागला तर मग मात्र आपण पोझिशन काढून टाकणं गरजेचं आहे. हीच आहे स्ट्रॅटेजी. हिला या स्ट्रॅटेजीला झिरो टू हिरो अशी स्ट्रॅटेजी म्हणतात. लाख मोलाची स्ट्रॅटेजी आज आपण फ्रीमध्ये आपल्या मित्रांसाठी शेअर करत आहे. तर तुम्हाला जर ही स्ट्रॅटेजी आवडली असेल तर तुम्ही नक्की हिच्यावरती विचार करा, याच्यावरती अभ्यास करा, आणखी मगच ही स्ट्रॅटेजी फॉलो करा, ब्लाइंडपणे फॉलो करू नका. आणखी तुम्हाला जर अजून कोणते व्हिडिओ हवे असतील, तुम्हाला जर असे अपेक्षा असेल की आम्ही अजून कोणत्या कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवावे तर तुम्ही नक्की सांगा, आम्ही त्या विषयावरती व्हिडिओ बनवू. तुम्ही आपले चॅनेल सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.